श्री हरिविजय कथासार अध्याय पाचवा. श्रोते हो, या अध्यायात आपण पाहणार आहोत शकटासूर व तृणासूर यांचा उद्धार कशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण करणार आहेत आणि भगवान श्रीकृष्णांच्या बाललीलांविषयी देखील या अध्यायात आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला छोटीशी विनंती आहे की आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तसेच व्हिडिओ आवडला तर सर्वात शेवटी लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. अध्यायाला सुरुवात करतोय. श्रीकृष्णांवरील मोठे संकट टळल्यामुळे सर्वांना आनंद झाला होता. यशोदा संकटामुळे भ्याली होती. तिचे सांत्वन गवळी व गवळींनी केले. पुतणेचे प्रेत हलवणे आवश्यक होते, पण गवळ्यांना ते काही केल्या हलेना. गवळ्यांनी त्याचे तुकडे केले व त्याला अग्नी दिला. ज्यावेळी अग्नी पसरू लागला त्यावेळी सर्वत्र सुगंध पसरू लागला. श्रीकृष्णांनी तिचे स्तनपान केले होते, त्यामुळे ती पवित्र झाली होती. सर्व दोष हरींने म्हणजे भगवान विष्णूंनी शोषून घेतले होते. नंद मथुरेहून परत आले. त्यांना सर्वजणांनी घडलेली झालेली घटना सांगितली. त्यावेळेस त्यांनी श्रीकृष्णाला उचलून हृदयाशी घेतले, त्याचे पटापट मुके घेतले. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. या आनंदाप्रित्यर्थ त्यांनी ब्राह्मण भोजन दिले व अनेक प्रकारचे दान केले. कंसाला कळाले की पुतना मृत्युमुखी पडली. ते मनातल्या मनात घाबरले. काय करावे त्यांना समजेना. आता कोणाला पाठवावे याचा ते विचार करू लागले. तेव्हा शकटा नावाचा राक्षस म्हणाला की महाराज, आपण काही काळजी करू नका. मी गाड्याचे रूप घेतो आणि त्या बालकावर कोसळून पडतो, म्हणजे तो त्याखाली चिरडून जाईल. कंसांनी त्याला ताबडतोब संमती दिली. इकडे कृष्ण उपडा पडू लागला होता, म्हणून कंसांनी कौतुकाने उत्सव केला. एके दिवशी अंगणात छोट्याशा पलंगावर कृष्णाला यशोदेने झोपवले होते. रवी राजाचे कोवळे ऊन पडले होते. सकाळी गवळी गायी घेऊन गेले होते. बाळाच्या अंगाखाली आणि अंगावर मऊ वस्त्र होते. अंगणात त्याला तसेच ठेवून काही कामासाठी यशोदा आत गेली होती. तेवढ्यात शकटासूर अंगणातल्या एका गाड्यात सूक्ष्म रूपाने शिरला. तो गाडा सरकत सरकत कृष्णांकडे जाऊ लागला. तो एकदम त्यांच्या अंगावर उलटून पडणार तेवढ्यात कृष्णांनी पटकन पाय झटकला. एकदम मोठा आवाज झाला. त्या गाड्याचे तुकडे झाले. तो मोडून पडला. त्या आवाजामुळे पळत पळत नंद यशोदा बाहेर आले. जवळ काही वृद्ध गवळीही तेथे जमा झाले. गाडा सरकला कसा, पडला कसा, श्रीकृष्णांनी मोडला याचे सर्वांना आश्चर्य वाटू लागले. काय झाले कोणास काही कळलेच नाही. नंदांना काळजी वाटू लागली. त्यांनी यशोदेला सांगितले, कृष्णाला सारखी संकटे येत आहेत, तू जरासुद्धा दुर्लक्ष करू नकोस. उठता बसताना, दळण कांडण करताना, ताक घुसळत असताना, भोजन करत असताना कृष्णांना जराही विसरू नकोस. काही दिवस निघून गेले. आता कृष्ण हळूहळू रांगू लागला. बलरामही त्यांच्या जोडीला खेळू लागला होता. अंगणातल्या मातीत दोघेजण खेळू लागले. एक गौरवर्ण तर एक श्यामवर्ण. दोघांची जोडी जमली. दोघांच्या पायात चाळ होते. मनगटात मनगट्या होत्या. कानात कुंडले चमकत होती. कडदोरे सोन्याच्या मेखल्या व गळ्यात पोवळी बांधली होती. वाघनख्याही गळ्यात बांधल्या होत्या. कुरळे केस कपाळावर सतत येत होते.
आता दोघे दुडू दुडू चालू लागले, बोबडे बोल बोलू लागले, नाचू लागले, आनंदाने पळू लागले. हे स पाहून सर्वांना कौतुक वाटले. ते दोघे जण नाचून सर्वांची करमणूक करू लागले. मोठे लोकही त्या बाललीलेत रमू लागले. गवळी गवळणी, नंद यशोदा हेही खेळात रममाण झाले. कृष्ण नाचू लागताच धरती आनंदाने पुलकित होऊ लागली. यमुना नदी रोमांचित झाली. आकाशाचा निळा रंग खुलू लागला. नंदांनी खडतर तपश्चर्या केली होती म्हणून ते भगवंतांना आपल्या अंगाखांद्यावर खेळवीत होते. यशोदेने अनेक व्रते तपे केली होती म्हणून ती भगवंताला छातीशी घेत होती. वेदांना ज्याचे वर्णन करता आले नाही ते श्रीकृष्ण गवळींकडून बोबडे बोल शिकत होते. त्यांचे बोबडे बोल गोपिकांनाही कळत नव्हते. बलराम आणि कृष्णाने गोकुळात अनेक लीला केल्या. देहभान विसरून गोकुळातील नरनारी त्या बाललीला आनंदाने पाहत होते. ते दोघे जण पशुपक्ष्यांच्या नकला करीत होते. अनेक प्रकारचे चित्रविचित्र आवाज काढत होते. कावळ्यांना पोपटांना पकडायला धावत होते. वासरासारख्या उड्या मारीत व हंबरत होते. तिकडे कंसाच्या सभेत तृणावर्त नावाचा एक राक्षस उभा राहिला. तो म्हणाला, कंस महाराज, मी आपल्या शत्रूचा नाश करतो, आपण काही काळजी करू नका. मी वायुरूप होऊन साऱ्या गोकुळात धुमाकूळ घालील व श्रीकृष्णास दूर उडवून देईल. आकाशमार्गाने मी त्याला तुमच्यासमोर आणून उभा करील. ही तृणावर्ताची प्रतिज्ञा ऐकून कंसास फार आनंद झाला. त्याने त्यांना राक्षसाला गोकुळात जाण्याची आज्ञा दिली. तृणावर्ताने झंझावाताचे रूप घेतले. गोकुळात मोठी वावटळ निर्माण झाली. सर्वत्र धूळ उडाली. गवत उडून गेले. झाडे उन्मळून पडली. धुळीने समोरचे काहीच दिसेना. श्रीकृष्ण त्यावेळी अंगणात खेळत होता. त्याला तृणावर्ताने झोताने उचलले व आकाशात नेले. श्रीकृष्णानेही त्याचे कपट ओळखले आणि विराट स्वरूप धारण करून त्याने तृणावर्ताची मान मोडून टाकली. कृष्ण बालरूपाने पुन्हा गोकुळात आले. वादळ शमले होते. गवळी इकडे तिकडे पाहू लागले. यशोदा कृष्ण कृष्ण म्हणून हाका मारू लागली. कृष्ण हरवला म्हणून सर्वत्र हाहाकार उडाला. सर्वजण त्याचा शोध घेऊ लागले. तोच समोरून कृष्ण दुडूदुडू धावत येत असताना सर्वांना दिसला. सर्वांना आनंदी आनंद झाला. तृणावर्त नष्ट झाला होता. त्याचे गावाबाहेर पडलेले प्रेत गावकऱ्यांना दिसले. सर्वांना कृष्णाची काळजी वाटू लागली. तृणावर्त नाहीसा झाल्याचे कंसाला कळाले. तो अत्यंत दुःखी झाला. आपले तीनही हस्तक मारले गेल्याने तो आता चिंता करू लागला. एके दिवशी यशोदेच्या मांडीवर कृष्ण झोपला होता. यशोदा त्याच्या केसावरून हात फिरवत होती. मातीत किती वेळ खेळतोस म्हणून विचारत होती. तेव्हा अचानक कृष्णाने जांभळी दिली. त्यावेळी यशोदेला त्याच्या मुखात नाना प्रकारची विश्व दिसली. ब्रह्मांड मालिकाच दिसू लागली. कृष्ण आणि यशोदा कृष्णाच्या मुखात दिसू लागले. यशोदेचे भान हरपले. तिला आपल्या स्वप्नात आहोत, आपण स्वप्नात आहोत का जागे आहोत हे कळेना. कृष्णाने आपली माया आवरून घेतली व आई यशोदेच्या मांडीवर शांत झोपी गेला. यशोदा पूर्णपणे सावध झाली. तिने ओळखले की कृष्ण म्हणजे आपला बाळ नव्हे, तो शेषशाही विष्णू आहे आणि बलराम शेष आहे. पण पुन्हा मायेच्या चक्रात ती सापडली. तिने कृष्णाला पाळण्यात ठेवले आणि गाणी म्हणून त्याला निजवू लागली.
ती गाणी होती मत्स्य अवतारापासून राम अवतारापर्यंत युद्धाचे, विष्णूंनी केलेल्या अनेक प्रकार पराक्रमांची गाथा गायली. यशोदा राम रावण युद्धाचे गाणे गाऊ लागली. तेव्हा श्रीकृष्णाने पाळण्यातून उडी मारली व रामाचे रूप धारण केले. धनुष्यबाण सज्ज करून रावण कोठे आहे, मी त्याला मारतो असे संपूर्ण रहस्य रश यशोदेला दिसले. ती भ्याली, आपण कोठे आहोत हेच तिच्या लक्षात येईना व श्रीकृष्ण पाळण्यात झोपलेला तिला दिसला. एके दिवशी कृष्ण नीलवर्ण स्फटिक भूमीवर बसला होता. त्याचाही निळा सावळा वर्ण त्या भूमीच्या रंगाशी मिसळून गेला. त्यामुळे कृष्ण दिसेना. यशोदेला वाटले कृष्ण नाहीसा झाला. तिने कृष्णास शोधायला सुरुवात केली. गोपी कृष्णास गावभर शोधू लागल्या. यशोदेला कृष्ण अंगणात जवळ असूनही दिसला नव्हता. भगवंत आपल्या आतमध्ये असून दिसत नाही अशी अवस्था यशोदेची झाली. एवढ्यात आई आई म्हणून हाक मारीत श्रीकृष्ण यशोदेकडे येऊ लागला. श्रीकृष्ण हल्ल्यामुळे तो तिला लगेच दिसला. यशोदेसह सर्वजण हसू लागले. कृष्ण सापडल्याची बातमी पुन्हा सर्वांना समजली. यशोदेने त्याला आपल्या हृदयाशी घेतले. कृष्ण घरातच खेळत होता, पण भीतीमुळे कृष्ण आहे का नाही असेच सतत यशोदेला वाटत होते. एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जरी तो गेला तरी ती पळत पळत जाऊन त्याला कडेवर घेत होती. कृष्ण रांगू लागलेला होता. यशोदा त्याला कडेवर घेऊनच काम करत होती. कधी स्वयंपाकघरातच अंथरुणावर ठेवत होती. दोन मिनिटे खाली ठेवले की कृष्ण रांगत रांगत दुसरीकडे जात होता. यशोदा तसाच कामधंदा सोडून कृष्णाचा शोध घेत होती. कृष्णावर काही मोठी संकटे आली होती म्हणून यशोदेचे हृदय हलके झाले होते. तिची सारी चित्तवृत्ती कृष्णाकडे लागली होती. पण भगवान कृष्ण एका जागेवर क्षणभर देखील थांबायला तयार नव्हते. कधी ते पांघरुणात लपून बसे आणि आई घाबरून सर्वत्र त्यांना शोधत असे. एके दिवशी कृष्ण कोठे दिसेना म्हणून तिने पळत पळत जाऊन नंदांना सांगितले. दोघांनीही घरातील सर्व खोल्या पाहिल्या, आजूबाजूच्या घरातही शोध केला, पण कृष्ण कोठेच सापडला नाही. यशोदा धीर सोडून रडू लागली. आजूबाजूच्या गोपी जमा झाल्या. त्यांनी विचारले, काय झाले हो, कृष्ण कोठे सापडेना? यशोदा रडत रडत सांगू लागली. गोपीने विचारले, कृष्णास कोठे झोपवले होते? यशोदा गोपींना घेऊन कृष्णास झोपवलेल्या जागी गेली. गोपीने अंथरुणाच्या कडेला पाहून उघडून पाहिले तर आत कृष्ण होता. पांघरून काढताच तो हसू लागला. त्यामुळे गोपी देखील हसल्या व गोपी हसल्यामुळे यशोदाही हसली. तर अशा प्रकारे श्रोते हो, अंगावर काटा आणणारा हा श्री हरिविजयचा अध्याय पाचवा श्रीकृष्ण बाललीलांचे वर्णन इथे समाप्त झालेला आहे. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत श्रीकृष्णाचा हट्ट, गोरसाच्या चोऱ्या, गोपींची गाऱ्हाणी याविषयीची अतिशय सुंदर अशी कथा. तर मला वाटते श्रोते हो की आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करावा आणि प्रत्येकाला या हरिविजय ग्रंथाचे श्रवण करण्यास भाग पाडावे. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. गोपाल कृष्ण भगवान की जय.